नमस्कार. समजा तुमच्यासमोर दोन ऑप्शन आहेत. एक ऑप्शन म्हणजे एक परफेक्ट रोबो आहे तुमच्यासमोर, जो कधीच चुका करत नाही. तुम्ही त्याच्यामध्ये जे काही फीड करता त्याप्रमाणेच तो वागतो, तसाच तो आउटपुट देतो आणि तुमची प्रत्येक जी काही कमांड आहे तो आहे तशी फॉलो करतो. दुसरा एक ऑप्शन आहे जो म्हणजे इम्परफेक्ट व्यक्ती आहे. मग ती एखादा तुमचा जवळचा मित्र आहे किंवा जवळची मैत्रीण आहे, तुमचा मुलगा आहे, मुलगी आहे आणि हे सगळेजण आहेत जे तुमच्या अतिशय जवळचे आहेत. त्यांच्यामध्ये तुम्ही त्यांचा खूप विचार करता, तुमच्या त्यांच्यामध्ये भावना गुंतवल्या आहेत, पण ते इम्परफेक्ट आहेत, ते चुका करतात. तुम्ही जसं सांगता तसं ते वागत नाहीत किंवा तुमच्या इनपुटप्रमाणे त्यांचा आउटपुट येत नाही. ओके, सो आता हे दोन ऑप्शन आहेत आणि तुम्हाला सांगितलं की या दोघांपैकी एकाला मिठी मारा, तर तुम्ही काय कराल? बहुतांश लोक हे त्या इम्परफेक्ट व्यक्तीला, मग तो मित्र, मैत्रीण, मुलगा, मुलगी कोणी असो, त्याला मिठी मारतील. बरोबर आहे का? खूप रेअरली काही लोक त्या परफेक्ट रोबोला मिठी मारतील, पण ती फारच दुर्मिळ असतील. याचं महत्त्वाचं कारण असं आहे की ज्या आपल्या जवळच्या व्यक्ती असतात त्यांच्यामध्ये मगाशी म्हटलं तसं आपले विचार आणि भावना गुंतलेल्या असतात आणि त्यामुळे त्याची जी वाईब्ज असतात, त्याची जी स्पंदनं असतात, त्यातनं आपल्याला छान वाटत असतं, फिलिंग लेवलवर आपल्याला बरं वाटत असतं, दो ते इम्परफेक्ट असले तरीसुद्धा. तर मित्रमैत्रिणींनो, एक महत्त्वाची गोष्ट, नात्यामध्ये ह्याच चुका आपण खरं तर करतो. म्हणजे नात्यामध्ये ना इम्परफेक्ट लोकांकडनं आपण परफेक्ट रोबोची अपेक्षा करतो आणि तिथे खरं नात्याची गोलमाल व्हायला सुरुवात होते. तर मुळातच मनुष्य जो आहे तो इम्परफेक्टच असणार, त्याच्यामध्ये कुठल्या ना कुठल्या गोष्टी कमी असणारच. कुठल्याही लेवलला किती वयाचा जरी व्यक्ती असला तरीसुद्धा असं काहीच होणार नाही आयुष्यात की मनुष्य परिपूर्ण असेल. प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी दोष राहतील, काही ना काहीतरी उणीवा राहतील. आपण सगळ्यांनी डेफिनेटली आपल्याला स्वतःला इम्प्रूव्ह करण्यासाठी प्रयत्न केलेच पाहिजेत, त्यात काहीच गैर नाही आहे. परंतु असं कधीच ह्या संपूर्ण पृथ्वीतलावर होणार नाही की एकही व्यक्ती आहे तो निर्दोष आहे, त्याच्यात कुठल्याही प्रकारचा दोष नाही, कमी नाही आणि तो अगदी पूर्णपणे रोबोसारखा परफेक्ट आहे, असं होऊच शकत नाही. तर त्यामुळे नात्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट स्वीकारायची असते ती म्हणजे समोरच्याचे जे इम्परफेक्ट गोष्टी आहेत त्या पण आपल्याला स्वीकारता आल्या पाहिजेत. कारण जर आपण माणूस आहोत तर आपल्यामध्ये पण दोष आहेत आणि जर आपल्यामध्ये दोष आहेत तर ते समोरच्यांनी स्वीकारले पाहिजेत अशी आपली अपेक्षा असते. बरेच जण ते स्वीकारत पण असतात. सो नाती जर टिकवायची असतील, नाती जर घडवायची असतील, नात्यांमध्ये जर नर्चर करायची असतील आपल्याला, तर आपल्याला जसं समोरच्यांनी गुणदोषांसहित स्वीकारलं पाहिजे तसं समोरच्याला पण आपल्याला गुणदोषांसहित स्वीकारता आलं पाहिजे. याचा अर्थ असा अजिबात नाही की आपण स्वतःच्या इम्प्रूव्हमेंटसाठी प्रयत्न करायचे नाही.
आणि अजून एक गेल्या 11 वर्षात अनुभूतीमध्ये आम्हाला हे जाणवलं आहे की अशा व्यक्ती ज्यांना दुसऱ्यातले दोष सारखे दिसत राहतात ते ॲक्च्युली ना स्वतःचे जे दोष असतात किंवा स्वतःला जिथे ॲक्शन घ्यायची असते त्या पॉईंट्सवर ॲक्शन घेत नसतात, ते स्वतःच्या दोषांवर ॲक्शनच घेत नसतात आणि त्यामुळे त्यांना इतरांचे दोष प्रकर्षाने जाणवत असतात आणि त्यामुळे नात्यामध्ये तेढ निर्माण होत असते. तर मित्रमैत्रिणींनो, एक लक्षात ठेवा, आयुष्यात नेहमी imperfect is always perfect हाच मंत्र लक्षात ठेवा. म्हणजे मग आपण आपल्या आयुष्यात समाधानाने जगू शकू. इम्प्रूव्ह करायचंच आहे स्वतःला, पण imperfect is perfect हे लक्षात ठेवा.